संपूर्ण महाराष्ट्रात लोकप्रिय झालेल्या आमच्या @kagallive या चॅनेलला लाईक करा व बेल दाबून सबस्क्राईब करा.
माता भगिनींनो, महिलांचा अपमान की सन्मान करणारा आमदार पाहिजे हे ठरवा. नवोदिता घाटगे. कागलमधील कोपरा सभांसह बैठकांना महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. कागलमध्ये स्वर्गीय विक्रमसिंहराजे घाटगे व माजी खासदार सदाशिव मंडलिक साहेब यांच्यात टोकाचा संघर्ष झाला. पण त्यांनी एकमेकांवर टीका करताना कधीही पातळी सोडली नाही. मात्र अलीकडे विद्यमान लोकप्रतिनिधींसह त्यांच्या काही कार्यकर्त्यांकडून खालच्या पातळीवर जाऊन टीका होत आहे. त्यामध्ये महिलांच्या बाबतीतही अपमानकारक वक्तव्ये होत आहेत. छत्रपती शाहू महाराजांची जन्मभूमी असलेल्या कागलमध्ये हे अशोभनीय आहे. माता भगिनींनो, आता कागलचा आमदार निवडताना महिलांचा अपमान करणारा की त्यांना सन्मान देणारा आमदार पाहिजे हे ठरवा, असे आवाहन राजमाता जिजाऊ महिला समितीच्या कार्याध्यक्षा सौ. नवोदिता घाटगे यांनी केले. शहरातील अणबर गल्ली, श्रमिक वसाहत व शाहू उद्यान येथे महाविकास आघाडीचे उमेदवार समरजितसिंह घाटगे यांच्या प्रचारार्थ झालेल्या कोपरा सभावेळी त्या बोलत होत्या. घाटगे पुढे म्हणाल्या, गेल्या 25 वर्षात विरोधकांनी महिला सक्षमीकरणासाठी ठोस उपक्रम राबविले नाहीत. महिलांच्या आरोग्याची काळजी घेण्याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केले. शाळा, सरकारी दवाखाने यासह सार्वजनिक ठिकाणी महिलांसाठी स्वच्छतागृहे व इतर अनुषंगिक सुविधा नाहीत. एकीकडे निवडणूक कालावधीत हळदीकुंकू, जेवणावळी व सहलींचे आयोजन हाच महिला सक्षमीकरणाचा अजेंडा असणारे विरोधक आहेत. तर दुसरीकडे कोणतेही संविधानिक पद नसलेल्या समरजितसिंह घाटगे यांच्या मार्गदर्शनाखाली महिलांना लघु उद्योगासाठी प्रशिक्षण, कर्जपुरवठा, विक्री व्यवस्था, आरोग्यविषयक उपक्रम, प्रबोधनपर व्याख्याने, विविध स्पर्धा, धार्मिक कार्यक्रमांचे सातत्याने आयोजन केले. महिला सक्षमीकरणासाठी ठोस पावले उचलणाऱ्या समरजितराजेंना आमदार म्हणून निवडून देण्यासाठी अगदी शेती शिवारातील महिलांपासून शहरी भागातील महिलाही सरसावल्यामुळे कागलमध्ये यावेळी बदल होणार आहे. माजी नगरसेविका विजया निंबाळकर म्हणाल्या, सायबर क्राईमसारख्या गुन्ह्यात आपल्यासारखी इतरांची फसवणूक होऊ नये म्हणून नवोदिता घाटगे यांनी स्वतःहून गुन्हा नोंदविला. मात्र विरोधकांकडे त्यांच्यावर बोलण्यासाठी मुद्दे नसल्यामुळे अशा गोष्टींचा ते चुकीच्या पद्धतीने वापर करून गैरसमज पसरवित आहेत. त्यानंतर जिल्ह्यात आणखी काही अशा घडल्या. एका फसवणूक प्रकरणात तर त्यांचेच नाव वापरण्यात आले होते. खरं म्हणजे राजेसाहेबांना या प्रकरणाचे राजकारण करता आले असते, मात्र पोलीस तपासाधीन असलेल्या या घटनेवर त्यांनी काहीही भाष्य केले नाही.